हिंगोली जिल्ह्यातील खरवड तालुका कळमनुरी शिवारात एक महिला आणि तिचा मुलगा गेल्या तीन दिवसांपासून बेपत्ता असल्याचं नातेवाईकांनी पोलिसांना कळवले होते. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मृत महिला ज्योती मुळे वयवर्ष बत्तीस ही मूळची खरवड येथील असून सुमारे दहा वर्षापूर्वी तिचा विवाह पुसद येथील सागर सावळे यांच्याशी झाला होता. या दाम्पत्यास दोन मुलगे आणि एक मुलगी आहे. दिवाळी सणानिमित्त ज्योती माहेरी खरवड इथं आली होती. काही दिवसांनी ती पुसदला परत गेली. मात्र अल्पवयीन मुलगा राजवीर वयवर्ष पाच याला घेऊन पुन्हा माहेरी आली. तीन नोव्हेंबर रोजी ती मुलासह घराबाहेर पडली, परंतु नंतर घरी परतली नाही. नातेवाईकांनी सर्वत्र शोध घेतला, परंतु काहीच ठाव ठिकाणा लागला नाही. गुरुवारी सकाळी खरवड डिग्गी परिसरातील तलावाच्या काठावर स्थानिकांना दोन मृतदेह दिसल्यानं त्यांनी पोलिसांना कळवले. घटनास्थळी पोलीस निरीक्षक प्रेमप्रकाश माकोडे, सहाय्यक निरीक्षक रघुनाथ शेवाळे, उपनिरीक्षक संतोष इंगळे यांनी तात्काळ धाव घेतली. मृतदेह कळमनुरी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. ओळख पटवल्यानंतर मृत व्यक्ती ज्योती मुळे आणि तिचा मुलगा राजवीर असल्याचं स्पष्ट झाले. घटनेमागील नेमकं कारण अद्याप अस्पष्ट असून पोलीस तपास सुरू आहे. मात्र या गावात दुर्दैवी घटनेबद्दल चिंतन आणि साशंकता व्यक्त होत आहे.